उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर प्रबुद्ध नगर येथील महिंद्रा कंपनीच्या भिंतीलगत भीषण आग. सातपूर प्रबुद्ध नगर येथील महिंद्रा कंपनीच्या भिंतीलगत असणाऱ्या मोकळ्या पटांगणात गुरुवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास आग लागली. सामाजिक कार्यकर्ते सत्यवान चक्रे यांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाहीये. याबाबत चक्रे यांनी तात्काळ औद्योगिक विभागाच्या अग्निशमन विभागाला माहिती दिल्यानंतर अग्निशमन विभागाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. आगीमुळे कुठल्याही स्वरूपाचे नुकसान झाले नसले तरी परिसरात भीतीचे मोठे वातावरण निर्माण झाले होते.